पुण्यातील पुष्पा आणि मनीषा या दोन मैत्रिणींनी 2023मध्ये फेस्टी फूड्स ट्रीट्स प्रायव्हेट लिमिटेड नावानं एक कंपनी स्थापन करत मोदक निर्मितीला सुरुवात केली. विशेष म्हणजे त्यांनी पारंपरिक मोदकाला आधुनिक रूप दिलंय. म्हणजे या दोन्ही मैत्रिणी फ्रोझन मोदक तयार करतायत. फ्रोझन मोदकामुळे तुम्हाला आता केवळ 10 ते 15 मिनिटात उकडीचे गरमागरम मोदक तयार करता येतात.
आमची कंपनी फ्रोझन ukdiche modak आणि पुरणपोळ्या बनवणारी कंपनी आहे, जी डिसेंबर 2023मध्ये त्याची निर्मिती झाली. हा बिझनेस सुरू करताना प्रामुख्याने उकडीच्या मोदकांच्या बाबतीतली असलेली वाढती मागणी आणि त्याच्यातला पुरवठा याच्यामध्ये जी तफावत होती, त्याचप्रमाणे हे पदार्थ बनवताना ज्या हायजीनच्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यातला अभाव, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही ठरवलं की आपल्याकडे जे ukdiche modak बनवायचे आहेत ते पूर्णपणे हायजीनच्या दृष्टीने पूर्णपणे 100% त्याच्यावर आधारित असतील आणि त्याचबरोबरीने मार्केटमध्ये आपण एक चांगला प्रीमियम ब्रँडचा प्रॉडक्ट आपण मार्केटमध्ये देऊ शकू. या पदार्थांचा अभ्यास करत असताना आमच्या असं लक्षात आलं की मार्केटमध्ये जे प्रॉडक्ट मिळत आहेत त्याच्यामध्ये प्रीमियम दर्जाचे जे प्रॉडक्ट्स वापरून आपण ही उत्पादनं तयार करू शकतो, त्या गोष्टींचा याच्यामध्ये अभाव होता. त्यामुळे आम्ही आमचं प्रॉडक्ट सुरू करतानाच आम्ही काही प्रॉडक्ट लाईन आमची ठरवून ठेवली होती, जसं की आंबेमोहर तांदळाशिवाय वेगळा कुठलाही तांदूळ वापरायचा नाही, उच्च प्रतीचा गूळ वापरायचा, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, खसखस, जायफळ, वेलची पूड आणि हो, हा हाताने बनवलेला मोदक हवा आहे, म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीने जशा पाऱ्या बनवतात तसा मॅन्युअल हाताने बनवलेला modak with Keshar on top of it. So त्या पद्धतीचा प्रॉडक्ट आम्ही डेव्हलप केला आणि त्याला फ्रोझनमध्ये आणण्यासाठीची एक 6 एक महिन्याची आमची R&D सुरू झाली आणि ह्या प्रवासामध्ये बरेच चॅलेंजेस येत गेले, पण त्याच्यावर आम्ही मात करत शेवटी डिसेंबर 2023मध्ये आम्ही आमचा प्रॉडक्ट सुरू केला. डिसेंबर 2023मध्ये जेव्हा आम्ही हे प्रॉडक्ट बनवायला सुरुवात केली त्यावेळेला पहिला दिवस होता ज्या दिवशी 100 मोदक बनवले गेले होते आणि हा प्रवास जो आहे 100 मोदकांपासून ते आत्ता महिन्याला 2 लाख मोदक हा आमचा उच्चांक आहे. दर महिन्याला 2 लाख मोदक मॅन्युअली हाताने आमच्या इथे बनवले जातात आणि बायकांना त्याप्रमाणे आम्ही ट्रेन केलेलं आहे. आणि तुम्ही जर मोदक पाहिले आपले तर त्याच्यामध्ये सगळे मोदक एकसारखे बनवलेले दिसतील. बनवताना हात सगळे वेगवेगळे आहेत, पण मोदक दिसताना तुम्हाला सगळे एकसारखे मोदक दिसतील. फेस्टी फूडचा प्रवास ज्यावेळेला सुरू झाला त्यावेळेला दिवसाला 100 मोदक बनवले जात होते आणि आता सध्या फेस्टी फूडचे 2 लाख मोदक दर महिन्याला बनवले जातात. फेस्टी फूडचे मोदक बाजारामध्ये Hotel, caterers, banquet hall, corporate kitchens यांना अवेलेबल आहेत आणि त्याचप्रमाणे याचा आस्वाद नॉर्मल पब्लिकलासुद्धा व्हावा यासाठी आम्ही आमचे दोन स्वतंत्र आउटलेट काढलेले आहेत. एक आउटलेट आमचं रांजणगाव महागणपती मंदिरामध्ये आहे आणि दुसरं आउटलेट आमचं अल्फा लेवलच्या समोर स्वीट कॉर्नर या नावाने आहे. सो या दोन्ही ठिकाणी तुम्ही आमच्या उकडीच्या मोदकांचा आनंद घेऊ शकता.
फ्रोझन मोदक तयार करण्यासाठी या दोन्ही मैत्रिणींनी जवळपास एक वर्ष बऱ्यापैकी रिसर्च केला. उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आंबेमोहर तांदळाचा आवर्जून वापर केला जातो. पायनॅपल, चॉकलेट, गुलकंद, मँगो, ड्रायफ्रूट्स अशा विविध प्रकारचे उकडीचे मोदक या ठिकाणी तयार केले जातात. त्यासोबतच उपवासाचा मोदकही तयार केला जातो. उपवासाचा मोदक हा वरईच्या तांदळापासून तयार केला जातो. तसेच शुगर फ्री मोदक देखील या फॅक्टरीमध्ये तयार होतात.
आमच्याकडे मोदक बनवण्यासाठी तांदूळ इन हाऊस आम्ही दळतो. त्याकरता आमचा आंबेमोहरच तांदूळ असतो आणि तांदूळ इन हाऊस दळल्यामुळं आमचा क्वालिटीवर पूर्ण कंट्रोल राहतो, त्यासाठी आम्ही ही प्रोसेस करतो. त्याच्यानंतर पिठी जी असते त्याची उकड काढून त्याचे गोळे बनतात. तसंच सारणसुद्धा आमच्याकडे इन हाऊस बनतं. त्यानंतर आमच्याकडे जे सारण बनतं ते एका वेळी 30 किलोचं सारण बनलं जातं. त्यामध्ये 2000 मोदक बनतात. त्या पिठाचे आणि सारणाचे जे गोळे बनतात ते मुलींकडे जाऊन तिथून त्याची पानं जी बनली जातात ती त्याकरतासुद्धा आमच्याकडे जे मशीन आहे. पण ह्या तिन्हीही मशीनकरता आम्ही 1 वर्षाची R&D केलेली आहे, त्यामुळे आमची ही स्पेशल मशीन आहेत तिन्हीही. ती पानं जेव्हा बनली जातात त्याच्यानंतर आमच्या मुली हाताने पूर्णपणे ते मोदक बनतात. शेवटची प्रोसेस ही सगळी मॅन्युअली आहे आमच्याकडे. हातवळणीच्या मोदकांना जास्त महत्त्व असल्यामुळे आम्ही त्या गोष्टीवरती जास्त भर दिलेला आहे की तो हातवळणीचा मोदक तो मॅन्युअली पूर्णपणे बनला पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्या मोदकावरती जितके हजार मोदक आमच्याकडे बनले जातात त्या सगळ्या मोदकांना एक एक करून केशर लावलं जातं. असं करून ती प्रोसेस पूर्ण होते आणि एका विशिष्ट पद्धतीनं ते मोदक आम्ही एक विशिष्ट प्रक्रिया त्याच्यावर करून त्यानंतर आम्ही हे असे कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करतो. आणि आमच्याकडं एक रेग्युलर ट्रॅडिशनल मोदक जर आहेच आमच्याकडे, तो जो हा आहे. त्याच्यानंतर त्याचमध्ये हा 50 ग्रॅमचा मोदक आहे आमचा, जो एक स्टँडर्ड साईज आहे आमची. त्यानंतर हा एक 25 ग्रॅमचा मिनी मोदक आम्ही मार्केटमध्ये आणणार आहे आता, की वन बाईट मोदक म्हणतो आम्ही याला, त्याकरता आम्ही हा आणलेला आहे. त्याच्यानंतर हा नो शुगर मोदक आहे. म्हणजे आता हल्ली माणसं हेल्थच्या बाबतीत फार अलर्ट आहेत, म्हणजे जरी शुगर नसेल तरीही त्यांना ते शुगरचं नको आहे, त्यामुळं हा मोदक आम्ही आणलेला आहे. याच्यामध्ये फक्त गूळ आणि साखर काही नाही, ड्रायफ्रूट्सच्या गोडव्याने तो मोदक बनवलेला आहे. त्यानंतर उपवास मोदक, म्हणजे आपण मोदक हा उपवास सोडताना खातो, पण दिवसभर आपल्याला जर मोदक खायला, म्हणजे ज्याला भरपूर आवडतो त्याला दिवसभरसुद्धा खायला मिळावा म्हणून आम्ही हा उपवास मोदक आणलेला आहे. त्याच्या वरचं कवर हे वरईचं आहे, त्यामुळे उपवासासाठी फराळी मोदक म्हणतो आम्ही याला. पुढची हे आहे की गुलकंद मोदक, हा गुलकंद मोदक आणि मँगो मोदक, त्याच्यानंतर पायनॅपल, असे 7 प्रकारचे मोदक आम्ही बनवतो. याच्यामध्ये ट्रॅडिशनल पद्धतीचा पकडून 7 मोदक व्हरायटी आहे आमच्याकडे. आत्तापर्यंत आम्ही हा जो बिझनेस आम्ही स्टार्ट केल्यापासून करत होतो तो B2B करत होतो, पण यावर्षी आम्ही मार्केटमध्ये उतरण्याचं ठरवलं आहे. म्हणजे सामान्य माणसालाही 12 महिने 24 तास मोदक खाता यावा याकरता आम्ही हे पॅकेट्स मार्केटमध्ये उपलब्ध करतो. हे तुम्ही पॅकेट जेव्हा घ्याल तेव्हा गेल्यानंतर जर तुम्हाला लगेच नाही करायचं आहे तर तो डीप फ्रीजमध्ये ताबडतोब स्टोअर केला पाहिजे, किंवा मग तो केल्यानंतर जेव्हा तुम्हाला मोदक स्टीम करायचा आहे तेव्हा तो काढून जसं आपण ट्रेडिशनल मोदक जसे स्टीम करतो, पाणी उकळल्यानंतर चाळणीमध्ये मोदक ठेवून हा 15 मिनटं फक्त स्टीम करायचा आहे. 15 मिनटं स्टीम केला की आता केल्यासारखा हा मोदक होणार, याची आमची गॅरंटी आहे. तर हे आहे मिनी पॅकेट, याच्यामध्ये 12 मोदक येतील, जो मी आत्ता सांगितला 1 बाईट मोदक आहे, आणि याच्यामध्ये 5 मोदक, हे असे 2 पॅकेट्स मार्केटमध्ये आम्ही आता उपलब्ध करतो. नॉर्मल आपण घरी मोदक करायचं म्हटलं, ॲक्च्युली आता सध्या ह्या फंदामध्ये पडायला जास्त कोणी बघतच नाही आहे, पण करायचं म्हटलं तरी एक पाऊण तास ते 1 तास लागणार एवढे मोदक करायला. पण हे जे मोदक तुम्ही जर मार्केटमधून आणले आणि स्टीम केले तर 15 मिनटात तुम्हाला रेडी होतो. म्हणजे आपण सगळी जेवणाची तयारी करेपर्यंत मोदक स्टीम होतात आणि गरमागरम वाफाळलेले छान मोदक तुम्हाला खायला मिळतील फेस्टी फूडचे. <laughs>
आता या दोन्ही मैत्रिणींच्या कष्टाला फळ मिळतंय. महिन्याकाठी 2 लाख मोदकांची निर्मिती होतीये. विशेष म्हणजे परदेशातही या मोदकाची निर्यात केली जाते. तसेच त्यांच्या या व्यवसायामुळे अनेक महिलांना रोजगार देखील उपलब्ध झाला आहे. त्यामुळे यंदाच्या गणेश उत्सवात तुम्हीही फेस्टी फूड्सच्या मोदकाचा नक्की आस्वाद घ्या. मंगेश कुलकर्णीसह सुनील जोशी, MaxMaharashtra, Pune.